श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल ज्याने संपूर्ण जगाला प्रेम, भक्ती आणि धर्माचं अमूल्य वरदान दिलं. कृष्ण अष्टमी म्हणजेच आपल्या लाडक्या बाळगोपाळाचा जन्मदिवस, गोकुळाष्टमी. हजारो वर्षापूर्वी मथुरा नगरीत राजा कंसाचा अत्याचार वाढला होता. एक दिवस भविष्यवाणी झाली, देवकीचा आठवा पुत्र कंसाचा अंत करेल. भयभीत कंसाने देवकी वसुदेवाला कारागृहात टाकलं. सात अपत्यांचा बळी गेला आणि मग आली ती पवित्र रात्र. कारागृहात देवकीच्या उदरातून जन्म झाला त्या मोहक नीलवर्णी चार भुज शंख चक्र गदा पद्म धारण केलेल्या श्रीकृष्णाचा. पण तो जन्म साधा नव्हता. जन्मतःच कारागृहाचे कुलूप आपोआप उघडले. पहारेकरी गाढ झोपी गेले आणि वसुदेवांनी लहानग्या कृष्णाला टोपलीत ठेवून यमुना नदी पार केली. यमुना देवीनेही मार्ग मोकळा केला आणि अखेर गोकुळात नंद यशोदेच्या घरी बाळगोपाळ पोहोचले. कृष्ण हे फक्त एक देव नाहीत, ते प्रेमाचे, मैत्रीचे, करुणेचे मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांनी अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली आणि गीतेच्या माध्यमातून जीवनाचं तत्वज्ञान जगाला दिलं. गोकुळाष्टमीच्या दिवशी भक्त उपवास धरतात, दिवसभर हरिनाम घेतात आणि रात्री बारा वाजता कृष्ण जन्माचा क्षण मंदिरे, घरे, झाकी, झुले, आरत्या आणि भजनांनी गाजतात. महाराष्ट्रात दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव होतो. बाळकृष्णाने माखन दही चोरल्याच्या लीलांची आठवण म्हणून पंचामृत माखन, मिश्री म्हणजेच साखर आणि फराळाचे पदार्थ या दिवशी खास असतात. मंडळी, गोकुळाष्टमी हा फक्त एक सण नाही, तो भक्ती, प्रेम आणि धर्मनिष्ठेचा उत्सव आहे. आज आपणही मनातल्या अधर्माचा, द्वेषाचा, मत्सराचा नाश करून प्रेम, मैत्री आणि सत्याचं पालन करूया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ असा आहे की हे भारत, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्माची वाढ होते तेव्हा मी पृथ्वीवर अवतार घेतो. सज्जनांचे रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगानुयुगे प्रकट होतो. कृष्णाने आपल्याला धर्म, प्रेम आणि कर्तव्याचा मार्ग दाखवला. या जन्माष्टमीला तो मार्ग आपल्या प्रत्येक पावलात प्रकाश आणो. सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. धन्यवाद.